हा प्रश्न तुम्ही विचारा. अध्यक्ष महोदय, हे सरकार सत्तेवर आल्यापासून म्हणजे मागच्या वेळेला आणि आता 1 जुलै 2022 ते 31 डिसेंबर 2022 पर्यंत या विदर्भामध्ये 1505 लोकांनी आत्महत्या केल्या. अध्यक्ष महोदय, 1 जानेवारी 2023 ते 31 डिसेंबर 2023 2900 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. अध्यक्ष महोदय, 1 जानेवारी 2024 ते कालच्या 30 नोव्हेंबर 2024 पर्यंत 2335 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. याचा अर्थ जवळजवळ 7000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. 7000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. ह्या आत्महत्येचं प्रमाण किंवा आत्महत्येचा प्रकार किंवा आत्महत्या होण्याचा केवळ हे सरकारच्याच कारकिर्दीत झालं अशा पद्धतीचा मी आरोप करणार नाही, अजिबात करणार नाही. परंतु सरकार म्हणून ज्या वेळेला आपण सत्तेवर येतो त्यावेळेला आपण महाराष्ट्राच्या जनतेला उद्देशून राज्यपाल महोदयांच्या भाषणाच्या माध्यमाच्या द्वारे किंवा